पुढे पुढच्या बातमीकडे राज्य मंत्रिमंडळाची बैठक होणार आहे आणि मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये आज मराठा आरक्षणासंदर्भात चर्चा होईल. सगळे सोयरे जुन्या कुणबी नोंदणी याबाबत शंभूराजे देसाई अहवाल मांडणार असल्याची माहिती आहे. तर आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक होणार आहे आणि यामध्ये सगळे सोयरे जुन्या कुणबी नोंदणीबाबत शंभूराजे देसाई हे अहवाल मांडणार आहेत. त्यामुळं हा अहवाल कशा पद्धतीचा असेल याच्यावरती विचारविनिमय कशा पद्धतीनं सरकारचे नेते करतील हे पाहावं लागणार आहे. आणि याबाबत सविस्तर माहिती जाणून घेऊया. महेंद्र जोहिल आमचे प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. महेंद्र, आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक होणार आहे आणि महत्त्वाच्या मुद्द्यांवरती देखील चर्चा होणार आहे आणि त्यामधलं महत्त्वाचं विषय आहे तो म्हणजे मराठा आरक्षणासंदर्भातील काय मुद्दे महत्त्वाचे आहेत आणि कोणत्या मुद्द्यांवरती चर्चा होण्याची शक्यता आहे.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या बैठकीला उपस्थित असणार आहेत. यासोबत मराठा आरक्षण हा जो महत्त्वाचा विषय आहे तो त्यावरती चर्चेला जाईल, कारण एक महिन्याची मुदत दिली आहे मनोज जरांगे पाटील यांनी आणि त्या सविस्तर संदर्भात चर्चा करण्यासाठी आजची बैठक असू शकते. शंभूराज देसाई यांनी याबाबत असं सांगितलंय की बैठकीत सगळे सोयरे आणि जुन्या कुणबी नोंदणीबाबत अहवाल आहे तो मांडणार आहेत आणि त्या संदर्भात चर्चा होणार आहे. बहुतेक जर असं बघायला गेलं तर दुष्काळ आहे त्या संदर्भात ही चर्चा होऊ शकते. आणखीन ज्या चर्चा होणार आहे त्या संदर्भात आपल्याला बैठक सुरू झाल्यावरती काही वेळाने समजेल. तेजस,
अगदी धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट आपल्याकडून जाणून घेऊ. तर राज्य मंत्रिमंडळाची एक बैठक होणार आहे आणि यामध्ये मराठा आरक्षणासंदर्भात विचारविनिमय होणार आहे, चर्चा होणार आहे आणि त्या संदर्भात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सोबतच उपमुख्यमंत्री अजित पवार, देवेंद्र फडणवीस या बैठकीमध्ये उपस्थित असणार आहेत. त्यामुळं सगळे सोयरे आणि कुणबी नोंदणीबाबत यामध्ये चर्चा होण्याची शक्यता आहे.